महावितरणच्या नांदेड परिमंडळ कार्यालयासमोर आज मोठ्या संख्येने संयुक्त कृती समितीमधील सहाच्या सहा संघटना व त्यांच्या पदाधिकाऱ्यांची द्वारसभा इथे आज संपन्न झालेली आहे. या द्वारसभेचं आयोजन प्रामुख्याने जी होऊ घातलेली पगारवाढ आहे, मागच्या एक ते सव्वा वर्षापासून प्रलंबित आहे, त्या पगारवाढीच्या संदर्भाने शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा आणि जे काही प्रशासन हे निर्णय घेण्यासाठी विलंब करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी, त्यांना वेळीच जागृत करण्यासाठी सर्व पदाधिकारी आणि सभासदांच्या वतीने या द्वारसभेचं या ठिकाणी आयोजन केलं. मागच्या चोवीस तारखेला सुद्धा द्वारसभेचं आयोजन झालं आणि त्या द्वारसभेची दखल घेऊन प्रशासनाने सव्वीस तारखेला सर्वच्या सर्व संघटनेना पगारवाढीच्या प्रस्तावावर पुन्हा चर्चा करण्यासाठी पाचारण केलं होतं. पण सर्व सीएमडी, ऊर्जा सचिव आणि सर्व प्रमुख अधिकारी त्या ठिकाणी सगळ्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या समवेत बराच वेळ चर्चा झाल्यानंतर सर्वच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार आम्हाला नाहीये, ऊर्जा मंत्री यावर अंतिम निर्णय घेतील. तेव्हा या तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, जे काही प्रस्ताव आहेत, हे सगळ्या प्रस्तावाबद्दल आम्ही सविस्तर चर्चा करून माननीय ऊर्जा मंत्री यांच्या कानावर तुमच्या या सगळ्या गोष्टी टाकू आणि त्यांच्यासोबत एक शेवटची बैठक लावल्यानंतर अंतिम निर्णय त्या ठिकाणी होईल. तेव्हा संघटनेच्या वतीने मी आपल्या सर्व आपल्या सर्व लोकांना हे सांगू इच्छितो की प्रशासन जाणीवपूर्वक पगारवाढीचा जो निर्णय आहे त्यामध्ये विलंब करत आहे आणि हे विलंब करणं त्यांना फार महागात पडणार आहे. सर्वच्या सर्व संघटना इतक्या चेतावणीने आता पेटलेल्या आहेत की हा जर निर्णय तात्काळ घेतला नाही तर येत्या नऊ जुलै पासून संपावर संपूर्ण महाराष्ट्र संपावर जाणार आहे. याची दखल प्रशासनाने तात्काळ घ्यावी आणि हा पगारवाढीचा निर्णय तात्काळ निकाली काढावा असं या ठिकाणी मी अ, अ, या कृती समितीमधील एका संघटनेचा अ, झोन अध्यक्ष या नात्याने आपल्याला प्रशासनाला सुद्धा विनंती करतो. धन्यवाद.